यवतमाळच्या ग्रामीण भागात शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना अद्यापही शासनानं न्याय दिला नाही. यामुळे अखेर अंगणवाडी सेविकांनी एकत्र येऊन जिल्हा परिषदेसमोर भीक मागो आंदोलन करत शासनाचा निषेध केला आहे.
अंगणवाडी कर्मचारी युनियन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अंगणवाडी लेके हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, अरे डंडा लेके हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल. हमारी ताकद, हमारी ताकद, मागण्या आमच्या हक्काच्या.
आम्ही शासनाकडे 4 डिसेंबरपासून मानधन वाढ, ग्रॅज्युटी, पेन्शन याच्यासाठी आम्ही मानधन बेमुदत संपावर बसलेला आहे एक महिन्यापासून, पण तरी शासनाला जाग येत नाही आहे. ते म्हणते आमच्याजवळ पैसे नाही आहे, म्हणून आजचं जे आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे ते आम्ही भीक मागो आंदोलन आहे. आमचं मागणं एवढंच आहे की भीक मागतो आम्ही, त्यांच्याजवळ पैसे नाही आहेत, आम्ही पैसे गोळा करतो आज भीक मागून आणि त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आम्ही आज ते भीक मागूनचे पैसे पाठवणार आहे.